जातीयतेचे विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडे: आमदार यड्रावकर. नांदणी येथील सभेत बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, माझ्यावर विरोधकांनी कितीही टीका केल्या तरी मी कोणावरही टीका करणार नाही. कारण माझे वडील स्वर्गीय शामराव अण्णा पाटील व माझे राजकीय वारसदार स्वर्गीय सारे पाटील साहेब यांच्या विचारांची मी कधीही प्रतारणा करणार नाही. त्यांची मी नेहमीच काळजी घेतो. तथापि जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडे आहे, असा गौप्यस्फोट आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नांदणी येथे झालेल्या सभेत केला. ते पुढे म्हणाले, माझ्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी कायद्याचे ज्ञान, राज्य शासनाचे निर्णयाचा अभ्यास करूनच माझ्यावर बोलावे. अज्ञानपणाने न बोलता हवेत गोळ्या मारू नयेत. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत नाही. राजर्षी शाहू विकास आघाडी ही निवडणूक आयोगाने नोंदणीकृत केलेला पक्ष आहे. या पक्षाच्या वतीने मी आणि महायुतीच्या पाठिंब्याने मी निवडणूक लढवत आहे. अपक्ष उमेदवार म्हणून डंगोरा पिटण्याचे विरोधकांचे काही कारण नाही, असे बोलून ते पुढे म्हणाले, माझ्यावर काही विद्वान विरोधक टक्केवारी घेत असल्याचा आरोप करीत आहेत. यापूर्वी आपणालाही जनतेने संधी दिली होती. त्यावेळी आपण काय गुण उधळले आहे याचाही पंचनामा माझ्याकडे आहे, असे सांगून ते म्हणाले, जयसिंगपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली 40 वर्ष रखडलेला होता. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी या कामी विशेष लक्ष घालून जागा मंजूर करून दिली. त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा नुकताच सन्मानपूर्वक आणून बसवला आहे. तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा देखील राजेंद्र पाटील यड्रावकरच बसवणार आहे, यात कोणीही शंका घेण्याचे कारण नाही. मी महामानवांचा आदर करतो. पुतळ्याबाबत मी कोणतेही राजकारण केलेले नाही, असे सांगून ते म्हणाले, शासकीय मेडिकल कॉलेज हे शासनाचे आहेत का, असा सवाल उपस्थित केला जातो. शासनाच्या दप्तरी जाऊन या विषयाचे ज्ञान अवगत करून घ्यावे, असा टोलाही त्यांनी लगावला. यावेळी सर्व यड्रावकर प्रेमी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.